नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची कशी स्थिती चालू आहे, कापसाला काय भाव मिळतोय, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे काय भाव राहतील, तज्ज्ञांचे काय मत, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. देशातील विविध राज्यांमध्ये नव्या हंगामात कापसाची सुरुवात झाली असून बाजार समित्यामध्ये कापसाची आवक हळूहळू वाढत आहे. सध्या कापसाचे भाव उत्पन्नाचेही प्रती आणि आर्द्रतेच्या प्रमाणावर म्हणजेच मॉइश्चरवर आधारित असल्याचे दरामध्ये मोठे चढ उतार दिसत आहे. एक गोष्ट स्पष्ट आहे मित्रांनो, उच्च प्रतीच्या कोरड्या कापसाला बाजारात जबरदस्त मागणी आहे, तर ओलसर किंवा निकृष्ट मालाला मात्र खूपच कमी भाव मिळत आहे. या पार्श्वभूमीवर कापसाचे सध्याचे बाजारभाव आणि आगामी काळात दरांची स्थिती काय असेल या एक नजर टाकूया आपण. सध्या उत्कृष्ट कापसाला उच्चांकी भाव म्हणजे 7,850 रुपयापर्यंत दर मिळत आहे. तर नव्या कापसाच्या हंगामात कापसाच्या दरावर मालाची गुणवत्ता थेट परिणामी करत असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. उत्कृष्ट प्रतीचा कापूस हा 7,500 ते 7,850 प्रति क्विंटल उच्च दरात विकला जात आहे. तर या आकडेवारीनुसार हे स्पष्ट होत आहे की चांगल्या गुणवत्तेच्या कापसासाठी ग्राहक चांगला खरेदी करण्यास तयार आहे. एकंदरीत बहुतांश बाजार समित्यांचे कापसाचे दर 7,500 ते 8,500 रुपयांच्या या पट्ट्याच्या स्थिर आहे. कमी प्रतीच्या मालाला मोठा फटका बसत आहे मित्रांनो. कमी प्रतीच्या मालाला 2,125 पासून तर 7,500 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. ज्या कापसाला आर्द्रता जास्त आहे किंवा ज्याची प्रतिवारी कमी आहे तो माल बाजारात खूपच कमी किमतीला विकला जात आहे. तर शेतकऱ्यांसाठी हा एक महत्त्वाचा धडा आहे. मालाच्या गुणवत्तेवर भावाचा थेट परिणाम होतो. दर्जा थोडी जरी तडजोड झाली तर मोठा आर्थिक तोटा होऊ शकतो. पुढील काळात दराची स्थिती कशी राहील आपण बघूया. सध्या कापसाच्या हंगामाची अगदी सुरुवात आहे, त्यामुळे बाजारात आवक मर्यादित आहे. तज्ज्ञांच्या मते पुढील काळात दराची स्थिती कशी राहील हे खालील घटकावर अवलंबून आहे मित्रांनो. पहिला घटक आहे आवकेचा परिणाम. पुढील काही काळात आठवड्यात कापसाची आवक वाढल्यावर आणि मालाची प्रती सुधारल्यानंतर बाजारभाव अधिक स्थिर होण्याची अपेक्षा आहे. तर दुसरे आहे हवामानाचा प्रभाव. पावसामुळे ओलसर राहिलेल्या कापसाचे भाव कमी झाले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांनी कापूस चांगला कोरडा करून आणि नीट साठवणूक करून बाजारात आणा, जेणेकरून उत्पादनाला योग्य ती किंमत मिळेल. त्यानंतर आहे तिसरी घटक आहे मागणी. सध्या भारतीय कापसाला देशांतर्गत तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर चांगली मागणी आहे, त्यामुळे उच्च प्रतीच्या कापसाला आगामी काळातही अपेक्षित दर मिळतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.